यांना भाजी एक सांगितली का एक भाजी येते नाही का? इतकी यांची मजुरी वाटली दिले कामगार आहेत ना, इथं अर्धा अर्धा तास, अर्धा अर्धा तास लवकर जेवण येत नाही. कालच्या त्या भाजीमध्ये आम्ही त्यांना सांगितली याची अंडाकडे सांगितली होती त्यांनी, आणि इतकी बोगस नुसतं पाणी.
मंत्रालयाच्या सगळ्यात जवळचं हॉटेल हे आमदार निवासमधील हॉटेल आहे. 3 दिवसापासून यांच्या इथले जे कर्मचारी आहेत ते इथले येणाऱ्या कोणत्याही ग्राहकाशी व्यवस्थित बोलत नाही.
अन्नाला टेस्ट किंवा चव हा दर्जा देण्यापेक्षा हे अन्न हे परब्रह्म आहे आणि 150च्या किमतीच्या मानानं ही जी थाळी आहे ती अतिशय सर्वसामान्यांसाठी उत्कृष्ट आहे. अन्नाला नावं ठेवणे पोट भरून मिळालेलं आहे.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, लेट्सअप मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्वाचा विषय घेऊन प्रेक्षकांसमोर आलो आहे. तो विषय अगदी महत्वाचा यासाठी आहे की आपल्या जीवनामध्ये म्हणजे प्रत्येकाच्या जीवनामध्ये जेवण, अन्नग्रहण हे किती महत्वाचं असतं आणि हे अन्न कसं हवं, त्यामध्ये कोणती खबरदारी घेतली गेली पाहिजे आणि ज्या हॉटेलमधलं हे अन्न दिलं जातं ते ग्राहकांना त्यापासून किती त्रास होतो, या सर्व गोष्टींचा विचार करूनच ग्राहक हे अन्न सेवन करत असतात. रेस्टॉरंट असो, हॉटेल असो, अनेक ठिकाणी. आता मी जे उभा आहे तुम्हाला दाखवतो आमदार निवासस्थान. हे आकाशवाणी आमदार निवासस्थान आहे आणि या खाली एक आकाशवाणी आमदार निवास उपगृह आहे, म्हणजे कॅन्टीन आहे. आणि या कॅन्टीन मध्ये काल रात्री एक प्रकार घडलेला आहे. चला तर नेमका प्रकार काय ते आपण थोडक्यात प्रेक्षकांना सांगायचा प्रयत्न करूया. काल रात्री झालं काय नेमकं, या ठिकाणचं निकृष्ट दर्जाचं अन्न आमदार Sanjay Gaikwad यांना दिलं गेलं आणि त्यामुळे त्यांचा पारा चढला आणि पारा चढल्यानंतर थेट त्यांची एंट्री या उपग्रहात झाली आणि थेट त्यांनी काय केलं, मागचा पुढचा विचार न करता त्या कर्मचाऱ्याला, म्हणजे जे कर्मचारी होते त्याच्यावरती हात उचलला. ॲक्च्युली आपण इथली रिअलिटी बघूया, खरोखर अन्न कसं दिलं जातं, कारण की ग्रामीण भागातून मंत्रालयात आपलं काम करण्यासाठी अनेक लोक हे मंत्रालयात असतात आणि दुपारच्या वेळेस या ठिकाणी आकाशवाणी येथे आमदार निवासस्थानी जी कॅन्टीन आहे त्या ठिकाणी अन्न करण्यासाठी यासाठी येत असतात. अन्नाची क्वालिटी कशी आहे, आणि कशी आहे, येथील अन्नाची चव कशी आहे, या जर विचार केला तर संमिश्र प्रतिक्रिया आम्ही लोकांकडे येत आहे. आपण थेट हे जे ग्राहक असले जेवणासाठी त्यांनाच विचारूया, हो तुम्ही कुठून आला आणि नेमकं अन्नाची क्वालिटी काय?
मी आयल्याने करून आलेलो आहे. आजचं जेवण चांगलं आहे, पण आम्ही काल ज्यावेळेस जेवलो यांना भाजी एक सांगितली का एक भाजी येते नाही का? इतकी यांची मजुरी वाटली दिले कामगार आहेत ना, इथं अर्धा अर्धा तास, अर्धा अर्धा तास लवकर जेवण येत नाही. कालच्या त्या भाजीमध्ये आम्ही त्यांना सांगितली याची अंडाकडे सांगितली होती त्यांनी, आणि इतकी बोगस नुसतं पाणी, असं दाखवायला नाही, नुसतं पाणी होतं. काल जे गायकवाड साहेबांनी केलं त्याचं आम्ही समर्थनच करतो. काय होतं, आज सर्वसाधारण माणूस हा चार चार म्हणजे आज आम्ही 250 ते 300 किलोमीटर लांबून आलोय.
हो.
इथे येऊन यांच्यावर आपण जेवढे पैसे मागतात आपण त्यांना तेवढे पैसे देतो. त्या पद्धतीने आपल्याला जर जेवण नाही भेटलं तर आपण करणार काय? आणि काय झालं, ह्या ठिकाणी जवळ कुठं दुसरं जवळ हॉटेल नसल्या कारणाने माणसं इथे येऊन जेवतात. सर्वसाधारण माणसाची एवढे पिळवणूक करतात म्हणल्यावर बाकीच्या माणसांचं काय, त्याला काहीच कळत नाही, अशा माणसाचं काय करणार?
पण थेट डायरेक्ट आमदारांनी हात उचलला म्हणजे
नाही, बरोबर गेलंय, बरोबर गेलंय.
एकदम बरोबर घेतलंय. तसं हे ऐकत नाहीत ना.
हा, बरोबर केलंय, एक नंबर केलं.
आता तुम्हाला सांगतो, अर्धा अर्धा तास ऑर्डर येत नाही. आता आमची मागे बसलेले हे अर्धा तासपासून यांना ऑर्डर नाही. येडे म्हणून बसत का? काय होतं, समोर काम आहेत, मंत्रालयामध्ये काम आहे, लोकांचं काम आहे, त्यांचा अर्धा तास एक तास इथं जातो, इथं एक तरी नाही येणार. एखादा फोन येतो नाही येत, त्याच्यावर काम एका फोन मी काम होत नाही कधी. फोन तर नाही होत.
हो, तुम्हाला काय अनुभव? म्हणजे आता तुम्ही जेवण केलंय, काय माग ऑर्डर दिली तुम्ही, नेमकं काय?
आज आम्ही अंडा राईस वगैरे सांगितलं होतं, तर आजचं जेवण एकदम चांगल्या पद्धतीचं होतं. पण काल जे आम्ही तिथं जेवण केलंय, परवा दिवशी पण केलंय, पण परवा दिवशी आणि कालचं जेवण एकदम बोगस पद्धतीचं होतं. जे गायकवाड साहेबांनी जे केलं त्याच्यानंतर हे सुधारले असं म्हणण्यात येईल.
बर, हा,
आणि इथून पुढे जर असं झालं तर 100% असंच होणार, कारण लोकांना क्वालिटी पाहिजे जेवणाची. पैसे देतात म्हणजे क्वालिटी पाहिजे जेवणाची, ते सगळ्यात महत्वाचं आहे.
बरं, जे कर्मचारी तुम्हाला इथं थाळी आणून दिली, अन्न सर्व करत होते, ते कोणत्या भाषेत बोलत होते?
उघडीत भाषा, तुमची भाषा उघडीत आहे.
ते मराठी भाषा होती की हिंदी भाषा होती?
हिंदी भाषा, मराठी भाषा येतच नाही, हिंदी भाषा तिथे हिंदीच बोलावं लागते.
हिंदी भाषा. अच्छा, एका बाजूला म्हणजे आता विरोधक ज्या पद्धतीने सरकारवरती हिंदी भाषा सक्तीवर आरोप, म्हणजे त्यांनी आंदोलन उभं केलं, सक्ती विरोधात आंदोलन झाले, मात्र सरकारी भाषा मराठी महत्व जे आहे, ती तर महत्वाची भाषा मराठी नाहीच आहे. नाही. तुम्हाला काय अनुभव आहे?
सर, आम्ही इथं गेली 3 दिवस इथं मंत्रालयात आमच्या कामानिमित्ताने आलेलो आहोत.
हा
आम्ही 3 दिवस यांची आज इथं सर इथं एकही हॉटेल इथं जवळपास नाहीये.
हा
मंत्रालयाच्या सगळ्यात जवळचं हॉटेल हे आमदार निवासमधील हॉटेल आहे. 3 दिवसापासून यांच्या इथले जे कर्मचारी आहेत ते इथल्या येणाऱ्या कोणत्याही ग्राहकाशी व्यवस्थित बोलत नाही. तर आमच्या पाठीमागे हे जे काही बसलेले आहेत हे गेली अर्धा तास आम्ही निरीक्षण करतोय की ते बिचारे जेवणासाठी वारंवार विनंती करूनही कुणीही वेटर त्यांच्याजवळ आला नाही. शेवटी त्यांना उठून पुढे जावं लागलं. आणि काल जे गायकवाड साहेबांनी जे केलं ना त्याचं समर्थन आपण करू अगर न करू, पण गायकवाड साहेबांनी ते जनतेसमोर समाजासमोर खरं वास्तव ह्या आमदार निवासच्या कॅन्टीनचं आणलं.
बर
त्याबद्दल तर 100% आपण त्या आमदारांचं कौतुकच केलं पाहिजे. कारण का शेवटी आज आपण जे जेवण करतो, जे आपल्याला अन्न मिळतंय, उद्या
बर, दर्जा काय जेवणाचा तुमच्या थाळीत जे आले त्याचा दर्जा?
आज दर्जा त्यांनी सुधरवल्यासारखा केलाय, पण गेली 2 दिवस आम्ही पाहतोय या जेवणाला दर्जा नाही.
हा बर,
आज आपण एवढे पैसे देतो, आज आपण पैसे कुठं कमी घेत आहेत का ते आपल्याकडून?
हा हा बर
अजिबात घेत नाहीये. पण दर्जा ज्या पद्धतीने आपल्याला समाधानकारक पाहिजे निश्चितच नाहीये. इथले जे कर्मचारी आहेत यांचं बोलणं मराठीतून अजिबातच नाहीये. ही मुंबई तर महाराष्ट्राची आहे, आपण जर मुंबईला महाराष्ट्राची समजतोय, आपली मातृभाषा काय मराठी आहे ना.
हा हा
आपल्याशी यांचं कम्युनिकेशन, आपल्याबरोबर यांचा संवाद हा मराठीतूनच व्हायला पाहिजे.
अच्छा,
तर ते व्यवस्थित आपल्याशी बोलत नाही, हे आम्ही गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये यांचं आमच्या निदर्शनात.
आपण आता त्यांच्या बाजूला बसले, तुम्ही थाळी घेतली आहे, त्यांनी थाळी घेतली, त्यांच्याशी बोलूया आपण. जर थाळी किती रुपयाची होती आणि कशा पद्धतीचं जेवण?
160 रुपयाची थाळी आहे. महाराष्ट्रातल्या विविध भागातून सर्वसामान्य कुटुंबातील लोक अधिवेशन काळामध्ये या ठिकाणी येतात आणि त्यांचे सर्वसामान्य जी कामं असतात ती मंत्रालय किंवा अन्य आमदारांच्या जवळ असतात. या कामांच्या प्रश्नी आम्ही या ठिकाणी 8 ते 9 वेळा आमदार निवासला भोजन केलेलं आहे. पण अन्नाला टेस्ट किंवा चव हा दर्जा देण्यापेक्षा हे अन्न हे परब्रह्म आहे आणि 150च्या किमतीच्या मानानं ही जी थाळी आहे ती अतिशय सर्वसामान्यांसाठी उत्कृष्ट आहे.
बर,
अन्नाला नावं ठेवणे, पोट भरून मिळालेलं आहे, समाधानी आहे. हा फक्त स्टंट आहे की हा स्टंटच आहे, कारण का सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न मार्गी लागायला पाहिजेत मंत्रालयात ते काही दिसत नाहीत.
अच्छा, तुम्हाला स्टंट वाटतो? बर.
आज आझाद मैदानावरती हजारो लोक आंदोलनासाठी बसलेले आहेत, याचा कुठलाही सरकारला गांभीर्याने विचार केलेला नाही. असे प्रत्येक वेळेला वेगवेगळे प्रश्न निर्माण करायचे, स्टंट करायचा आणि जनतेचं लक्ष त्या बाजूला वेधायचं. आता ह्या अन्नासाठी आणि चवी आमदार निवासला जेवतात का? जेवतच नाही. त्यांना 5 स्टार शिवाय जेवण जातच नाही.
मग तुम्हाला काय वाटतं, Sanjay Gaikwad जे आमदार आहे त्यांनी इथल्या कर्मचाऱ्याला का फटकावला असेल?
हा, ते निकृष्ट दर्जाचं अन्न देतो म्हणून फटकारलेलं आहे. आज तुमच्या माध्यमातून ते महाराष्ट्राच्या जनतेसमोर गेले. आज दिवसभर टीव्हीला ही बाईट लागली आणि विविध प्रश्न जे 3-4 दिवस सर्वसामान्य जनते
नाही नाही नाही, तुमचं म्हणणं अगदी बरोबर, पण मग गेल्या 2 तासापासून अन्न औषधी जे अन्न विभागाचे जे कर्मचारी आहे ते टेस्टिंग करताय किचन मध्ये, मग याला 2 तास लागले त्यांना, नेमकं काय कारण?
हा हा हा
मग तुम्हाला काय वाटतं?
त्यांनी टेस्टिंग केल्यानंतर अन्न प्रशासन हे म्हणजे सरकारचा एक भाग आहे, पण त्यांनी प्रामाणिक जर काम केलं आणि जर खरोखर अन्न चांगलं असेल तर त्याला चांगल्या दर्जा द्यावा.
हा,
जर त्यामध्ये काय अडचण वाटे असेल,
मग नेमकं खोटं कोण बोलतंय?
आता खोटं कोण बोलते हे जर सामान्य माणसाला जर विचारलं, सरकार प्रत्येक प्रश्नावर खोटंच बोलतं.
बर
सरकारचा जर विचार करायचा झाला तर प्रत्येक प्रश्न खोटा आहे. आता आंदोलन जी लागलेली आहे ते आंदोलन कशासाठी सगळे खोटं बोलण्यावर चालू आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणले, दिले का? शिक्षकांचे प्रश्न सोडतो म्हणले, सोडवले का? गिरणी कामगारांना घरं देतो म्हणले, दिली का? हे फक्त ढकलत चाललेलं आहे सगळं.
भाऊ काय सांगाल नेमकं काय काल काय झालं होतं?
कुछ मालूम नहीं सर, मैं नहीं था सर, मेरे कुछ मालूम पता नहीं।
अच्छा, लेकिन आपके इधर जो कर्मचारी हो बात ठीक तरह से नहीं करता, असं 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 बोलणं आहे उनका.
तो अभी कुछ बोलना ही का नहीं, हम लोग को कुछ बोलना नहीं चलेगा. ये हम लोग का काम करने दीजिए जैसे.
ग्रामीण भागातूनच सर्वात जास्त लोक हे मंत्रालयात असतात आणि आपले काम आटपून नंतर दुपारी जेवणासाठी या कॅन्टीनमध्ये गर्दी करतात. बरोबर, या ठिकाणी आपण जर बघितलं, उजव्या बाजूला या कॅन्टीन किचन आहे आणि तब्बल 2 तासापासून या किचनमध्ये फूडचे इन्स्पेक्टर आहे, ते सगळं त्याचं इन्स्पेक्शन करतात. अन्नाची जर बघितली, अन्न काय काय ते खराब तपासणी जे सुरू आहे, साधारणतः 2 तास झाले. मात्र ज्या पद्धतीने व्हिडिओ व्हायरल झाला, Sanjay Gaikwad ने ज्या पद्धतीने आपण जर बघितलं असेल त्या कर्मचाऱ्यावरती हात उचलला आणि तो व्हिडिओ ज्या पद्धतीने माध्यमावरती व्हायरल झाला, त्यानंतर अन्न प्रशासन हे जागं झालेलं आहे आणि त्यानंतर या किचनमध्ये ते आता गेल्या 2 तासापासून या अन्नाची तपासणी करतायत. क्वालिटी कशी आहे, त्यासोबत काय नेमकं काल अन्नामध्ये काही घटक ते गेले होते का किंवा कशामुळे खराब झाले, सगळी तपासणी सध्या अन्न प्रशासन करत आहे. आणि त्यानंतर सगळं बघितलं तर सकाळपासून जे वातावरण तापलंय की आमदार निवासस्थानातील म्हणजे आकाशवाणीतल्या आमदार निवासस्थानामध्ये जे मिळणारं अन्न आहे कॅन्टीनमधील ते कशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं आहे, मग त्या संदर्भात आपण काय करणार आहोत, या सगळ्या गोष्टी काही वेळापूर्वी आमदार Sanjay Gaikwad यांनी लेट्सअपशी बोलताना सांगितलं आहे. त्यामुळे ह्या घेतलेल्या ऍक्शनमुळे रिॲक्शन म्हणून तरी अन्न प्रशासनाचे कर्मचारी आता या कॅन्टीनमध्ये सध्या तपासणी करताय. आतापर्यंत तरी येथील जे आता जेवण करायला येत आहे कॅन्टीनमध्ये त्यांना चांगल्या पद्धतीचं दर्जाचं जेवण मिळतंय, मात्र हेच पुढे राहील का हे देखील खूप महत्वाचं आहे. मात्र अशा प्रकारे एखाद्या लोकप्रतिनिधीने एखाद्या कर्मचाऱ्यावर हात उचलणं हे देखील योग्य नाही, याचं देखील समर्थन केलं जात नाही. तशाच प्रकारे निकृष्ट दर्जाचं अन्न देखील देणं याचं देखील समर्थन होणार नाही. त्यामुळे ज्या ग्राहकांना अन्न सेवन करण्यासाठी इथं कॅन्टीनमध्ये येत असतात त्यांना चांगल्याच दर्जाचं अन्न मिळावं अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांनी आता पत्रकार डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.